आईंची चालू आहे आरती.
ज्ञानीपणा करप्याचा हरला अभिमान. ओंकारेश्वरी साक्षात दर्शन नर्मदेचे भक्ता करविले आपण. अगाध शक्तीनाथा दुसर सागरी करण्या आता वारीत ज्ञान त्रिपुरा सीता जास्वंत केला माता दुर्ग दुर्ग संसारी यानात नाते आंबे कृणा विस्तार वारी वारी जन्म मरणाचे वारी.
तर फ्रेंड्स, मी आज बनवणार आहे मटकीची भाजी आणि इकडं चहा करायला ठेवला बाबांसाठी आणि इकडं शिशाचं दूध आता बनवून घेऊन जाते मी. जे मित्र आलेले आहेत त्यांच्यासाठी मी पोहे बनवत आहे आता.
गेला निशांतपूर बहिणीच्या एवढा मोठा निशांतपूर वारले. देवाचं देवाचं.
येईल का बाळा Shrisha पाऊस आता? चल इथून बघ,
तियाना आता आली, तिच्या गाडीचा आवाज आला. मला पावसाळ्यात भिजायला लई मजा होती, पण तो नाही भिजू दे.
चल तिथून बघ, ये इकडे, इथून बघू आपण. खूप बाबा किती आभाळ आले बघ.
मला नाही.
चल चल चल.
मला एकदा पावसाळ्यात भिजू दे.
नाही, पावसात नाही भिजायचं. बघ हवा तर कसली सुट. कोणतं
हे
ते बांबू ट्री म्हणतात बाळा त्याला.
हा पण कशाचं आहे? काय होतंय पण
त्याने काय नाही, नुसतं बाहेर लावलेलं असते दारात.
ते पडूच नाही शकणार.
नाही ते नाही पडत. आता बघ ना किती हवा सुटली, बापरे.
पण ते हवेत लई हवेत लई येते.
येते पाऊस आता. नको बाळा, बाहेर नको जाऊ पिल्लू मध्ये.
सांगतोय.
नाही नाही नाही, इकडे मी चालली घरात.
दोन
अरे
ते तर मग वागलं.
<laughs>
ते कशाचं झाड असते मग?
ते सगळे ते दुसरेच असते, सगळे मोठे मोठे झाड हलायले ना, भीती वाटते पडायची. बापरे, काय असलं वातावरण. अरे बापा, खूप आभाळ आलंय आज.
आज एवढी हवा कशी आली?
येतोय आज पाऊस शंभर टक्के. आमच्याकडे आज खूप हवा सुटलेली आहे.
मला खूप भीती वाटायची रे.
ये इकडं आपला
मीराची मम्मी आणि मीराची बॉटल घ्यायला आली.
हा, मी गेट लावून टाकते. चला तर फ्रेंड, मस्त चालू आहे पाऊस असा बाहेर आणि आम्ही आलेलो आहेत आता समोसे घ्यायला. आहे का चालू? अरे सगळी लाईट गेलेली. हा आहे, आलं दुकान. आता मी जाऊन समोसे घेऊन येते. संभाजीनगर मधले सगळ्यात फेमस समोसे आहेत.
घर पे गया.
आणि तिकडं कुठे गेलती तू आता? मामाच्या घरी, बाबाच्या?
असं
अगं आता तू पळत का गेली होती?
मिरच्याचा आवाज आला.
हम्म, का?
मम्मा लगेच कट्टी घेतली हा.
हं, हं,
आता मी कट्टी घेतली आणि मग दोस्ती केली वापस. अं, त्याच्यानंतर वापस च- चप्पल चप्पलवर पाय दिला, फक्त चप्पलवर असा पाय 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 आला चुकून.
हं, हं.
वापस कट्टी घेतली, चप्पलवर पाय आला तरी.
अशी कशी काय अशी कट्टी घेत असतात का? तिला म्हणायचं ना मग तू.
मला पण ते समजच ना. म्हणाले की मेरी चप्पल मैंने अभी साफ की थी और वापस तूने पहन.
हं. <laughs> तू पण हळू चालायचं ना बाळा, का पळत गेली एवढी?
अरे पळत नव्हती.
हं,
आणि छकडबाच्या घरून आम्ही आलो होतो.
हं,
आता गेले होते मग आलो.
हं.
त्याच्यानंतर अं, ते बोलत बोलत चलत होती स्वराजला.
बर, जाऊ दे. आता कट्टी करूनच गेली का?
स्वराज.
आता बाहेर नको जाऊ हं बाळा.
मम्मा, अरे वरी कसं चालले होते?
हा हो.
ए झोपे, हे झोपे, हे झोपे, बाय बाय. मम्मा बघ नाही तर कसलाय.
हम्म.
मला हात लावायलाच भीती वाटते.
का बरं?
असं दिसायला ना. मी सोफाच्या खाली घ्यायला गेलो ना, मला हात लावायलाच भीती वाटते.
हो का? बरोबर. चला मग आता.
यशला जायचंय वाटतं.
हो दादा, दादाच चल.
Ready steady go. Good night friend, मी आता झोपायले. माझा ब्लॉग तर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thanks for watching.